एका शाळेत एकदा नवीन मॅडम आल्या होत्या. त्या मुलांना खूप चांगल्या प्रकारे शिकवत होत्या. सगळ्यांशी प्रेमाने वागायच्या आणि त्या दिसायला खूप सुंदर होत्या. शाळेत सर्वांच्या त्या आवडत्या होत्या. एक दिवस मधल्या सुट्टीत मॅडम आणि काही मुलीही जेवत होत्या. एका मुलीने विचारलं की मॅडम, तुम्ही किती वर्षांच्या आहात? मॅडम म्हणाल्या, चौतीस वर्षांची आहे. तेव्हा मुली म्हणाल्या, तुम्हाला किती मुलं आहेत? मॅडम म्हणाल्या, माझं लग्नच नाही झालं. मुली विचार करू लागल्या का मॅडम इतक्या सुंदर असूनसुद्धा त्यांचं लग्न कसं काय झालं नाही? एका मुलीने विचारलं. मॅडम हसल्या आणि म्हणाल्या, तुम्हाला एक गोष्ट सांगते आणि त्या गोष्ट सांगू लागल्या. एका बाईला तीन मुली होत्या. ती चौथ्यांदा गरोदर होती. तिच्या नवऱ्याने तिला ताकीद केली, यावेळी जर मुलगी झाली तर मी तिला रस्त्यावर सोडून निघून येईन. मला मुलगाच हवाय असं म्हणाला. तिला परत मुलगीच झाली. तिच्या नवऱ्याने ती घेतली आणि रस्त्यावर सोडून निघून आला. ती बाई खूप रडली. तिला तिच्या मुलीबद्दल खूप वाईट वाटत होते. सकाळी उठून तिचा नवरा त्या मुलीला कुणी घेऊन गेले का हे बघायला गेला. तेव्हा ती तिथे होती. तो तिला घरी घेऊन आला. तिच्या आईला खूप आनंद झाला. हे रोजचं ठरलेलं होतं. तो रात्री घेऊन जायचा आणि सकाळी घेऊन यायचा. एक दिवस त्याला कळलं की देवाची ही इच्छा आहे की मी त्या मुलीला सांभाळावं. तो तिला घरी घेऊन गेला, पण तिला कधी माया लावली नाही. तिचं तोंडसुद्धा बघ बघितलं नाही. त्यांना ती नकोशी होती. नंतर त्याला मुलगा झाला आणि त्याची एक मुलगी वारली. असं तीन वेळा झालं. आता त्याला तीन मुलं आणि एक मुलगी राहिली. त्याची बायको पण वारली. आता तो म्हातारा झाला होता. त्याची तीन मुलं त्याला सोडून निघून गेली. शेवटी राहिली ती मुलगी. तिचा त्यांनी कायम तिरस्कार केला होता. आता ती त्यांची काळजी घेत घेते, त्यांना सांभाळते. तिच्या बाबांनी तिची माफी मागितली. ती मुलगीही आता ते सगळं विसरून गेली. हे सांगून मॅडम म्हटल्या, ती मुलगी कोण आहे सांगू? ती मीच आहे. हे ऐकून सगळ्या मुली थक्क राहिल्या. त्यांना त्यांच्या मॅडमचा अभिमान वाटू लागला. तर तुम्हाला ही छोटीशी गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला लाईक करा, शेअर करा. Thank you.